आहे. मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील शाळा 15 जानेवारीपर्यंत बंदच राहणार आहेत. राज्यातल्या शाळा सुरू करण्याचे निर्देश दिल्यानंतर सुद्धा मुंबई महापालिकेनं 31 डिसेंबरपर्यंत शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. पण आता 15 जानेवारीपर्यंत शाळा सुरू करू नयेत यासाठी पालिका शिक्षण विभागानं आयुक्तांना पत्र लिहिलंय. कोविड सुट्ट्यांमध्ये अनेक ठिकाणी गर्दी होऊ शकते आणि त्यामुळे शाळा सुरू केल्या जाऊ नयेत अशी पालिकेच्या शिक्षण विभागानं आयुक्तांना विनंती केली आहे.
उन्हाळ्यामध्ये नदी, नाले.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ब्रिटनमधून मुंबईत आलेले 12 प्रवासी कोरोना पॉझिटिव्ह निघालेत. 25 नोव्हेंबर ते 23 डिसेंबर आणि 23 डिसेंबरच्या पासून आतापर्यंत जे प्रवासी ब्रिटन आणि आखाती देशांमधून आलेत त्या सगळ्यांना क्वारंटाईन करण्यात आलं होतं. 25 ते 21 डिसेंबरच्या दरम्यान आलेल्या 2600 पेक्षा जास्त प्रवाशांची टेस्ट करण्यात आल्याची माहिती सुरेश काकाणी यांनी दिलेली आहे आणि त्यामधून आता 12 प्रवासी पॉझिटिव्ह असल्याचं स्पष्ट झालंय.
नोव्हेंबर ते 21 डिसेंबर आणि 21 डिसेंबर ते 23 डिसेंबर आणि 23 डिसेंबर ते आजपर्यंत जे जे प्रवासी आलेले आहेत UKवरून म्हणा किंवा अन्य युरोपीय किंवा आखाती देशातून म्हणा, या सगळ्यांना आम्ही क्वारंटाईन केलेलं आहे आणि क्वारंटाईन केल्यानंतर त्यांच्या टेस्टिंगची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. या टेस्टिंगच्या प्रक्रियेमध्ये सर्व म्हणजे 25 नोव्हेंबर ते 21 डिसेंबर आलेले 2600पेक्षा जास्त प्रवासी, 21 ते 23मध्ये आलेल्या सगळ्या प्रवाशांचा आम्ही टेस्टिंग पूर्ण केलेली आहे. या जवळपास 2600पेक्षा जास्त व्यक्तींची टेस्टिंग केल्यानंतर त्यामध्ये 12 रुग्ण आम्हाला पॉझिटिव्ह आढळलेले आहेत आणि ह्या 12 रुग्णांसाठी आम्ही वेगळी व्यवस्था केलेली आहे. यामध्ये मुंबईचे 5 आहेत आणि बाकीचे इतरत्र भागातील आहेत, महाराष्ट्राच्या इतरत्र भागातील आहेत आणि यांचं सॅम्पल्स आम्ही NIV पुणेला जिनोम सिक्वेन्सिंगला पाठवलेले आहेत. त्यांचा अहवाल येत्या 1-2 दिवसात अपेक्षित आहे. तो आल्यानंतरच आपल्याला सांगता येईल की हा जो संसर्ग आहे, हा विषाणू जो आहे तो नवीन विषाणू आहे की जुना आपला जो मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या अस्तित्वात आहे त्याच्यापैकी तो समजू शकेल.